घराणेशाहीला आता आक्षेप कुणी घेत नाही, जसा भ्रष्टाचारालाही कुणी आक्षेप घेत नाही. भ्रष्टाचाराचा मुद्दाच आता शिल्लक नाही असं पूर्वी काँग्रेसवाले म्हणायचे, आता घराणेशाहीचा मुद्दा शिल्लक नाही असं म्हणायची वेळ आलेली आहे. भ्रष्टाचारी जे लोक होते किंवा भ्रष्टाचाराचा आरोप अजित पवारांसारख्यावर, प्रफुल्ल पटेल यांच्यावर होता, ते सगळे आता भाजपमध्ये आले. तेव्हापासून भाजप भ्रष्टाचाराबद्दल काही बोलतच नाही. भारतीय जनता पक्षातले कार्यकर्ते नाराज आहेत त्यांना घेतल्याबद्दल, मतदारांनी शिक्षा दिली आहे, तरीसुद्धा मोदींचा यांच्यावरचा आशीर्वाद कायम आहे, लक्षात ठेवा. भ्रष्टाचाराचा मुद्दा जेव्हा अडचणीचा होतो तेव्हा राजकीय पक्ष भ्रष्टाचाराबद्दल बोलणं बंद करतात, परंतु भ्रष्टाचार हा मुद्दाच राहिलेला नाही हे मला मान्य नाही. घराणेशाही हा मुद्दाच राहिलेला नाही हे मला मान्य नाही. याचं कारण घराणेशाहीच्या रोगामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय होत राहतो.